हल्लीची वाढती महागाई, वाढता जी एस टी यामुळे कधी केव्हा अचानक पैशाची गरज पडेल सांगता येत नाही. आपल्या मुलांच्या गरजा देखील आता वाढत आहेत. त्यांच्या शाळेच्या फीपासून ते त्यांच्या मोठ्या परदेशातील शिक्षणाची चिंता प्रत्येक आईबाबाला असते. त्यात जर मुलगी असेल तर मुलीचं शिक्षण, उच्च शिक्षण आणि लग्नाचा खर्च अशा अनेक जबाबदाऱ्या पालकांवर असतात. त्यामुळं त्यासाठी गुंतवणूक करणं देखील महत्त्वाचं आहे. अनेक पालकांना आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात करावं अशी अपेक्षा किंवा स्वप्न असतात. त्यासाठी प्रचंड पैशांची तजबीज करावी लागते. मात्र गुंतवणूक नसल्यामुळे किंवा पैशाचे योग्य नियोजन नसल्यामुळे हे स्वप्न पालक पूर्ण करू शकत नाहीत. मात्र तुम्ही आता तुमच्या मुलीचं लग्न थाटामाटात करू शकता, कारण आजच्या काळात अशा अनेक योजना आहेत ज्यामध्ये गुंतवणूक करून तुम्ही पैसा गुंतवू शकता. ती गुंतवणूक नेमकी काय हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. आजकाल गुंतवणूक करण्यासाठी चांगला परतावा देणारा जोखीम नसलेला पर्याय म्हणजे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं फायद्याचं असतं. खरं तर म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवण्याचा अधिक सुरक्षित मार्ग म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच sip होय. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हे म्युच्युअल फंडाद्वारे ऑफर केलेली एक गुंतवणूक आहे, ज्यामध्ये एखादी व्यक्ती ठराविक रक्कम नियमित अंतराने म्युच्युअल फंडाच्या योजनेत गुंतवते. सध्या ही गुंतवणूक लोकप्रिय होताना दिसतीये, कारण यामध्ये बाजारातील चढ उतार आणि वेळेच्या गणनेची चिंता न करता शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवणूक करता येते. त्यामुळे जर तुम्हाला जास्त परतावा हवा असेल तर तुमच्यासाठी सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन अर्थात sip हा एक चांगला पर्याय असू शकतो. S I पीद्वारे तुम्हाला काही वर्षात चांगला परतावा देखील मिळू शकतो. मात्र यासाठी दरमहा म्हणजे दर महिन्याला तुम्हाला किमान पाचशे रुपये तरी गुंतवावे लागतील. फ्रँकलिन टेम्पलटन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर दिलेल्या sip कॅल्क्युलेटरनुसार जर तुम्ही दरमहा हजार रुपये गुंतवले तर वीस वर्षात तुम्ही वीस लाख रुपये कमवू शकता. ही गणना सरासरी बारा टक्के वार्षिक व्याजाने करण्यात आली आहे. सात वर्षात पन्नास लाखांची तजबीज करण्यासाठी तुम्हाला दर महिन्याला चाळीस हजार रुपये गुंतवावे लागतील आणि यावर मिळणारे सरासरी व्याज बारा टक्के असेल. त्यामुळे जर तुमचं वय आता तीसच्या दरम्यान असेल आणि तुम्ही आतापासून गुंतवणूक करायला सुरुवात केली तर दर महिन्याला पाच हजार रुपये तेही पंचवीस वर्षासाठी बारा टक्केच्या व्याजदराने गुंतवले तर तुम्हाला वयाच्या चोपन्नाव्या वर्षी मिळणारी रक्कम चौऱ्याऐंशी लाख एकतीस हजार तेहतीस रुपये इतकी असू शकते. त्यामुळे तुम्ही या प्लॅनचा नक्की विचार करू शकता. तसेच यामुळे तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नाची स्वप्न आनंदात आणि कोणतंही टेन्शन न घेता पूर्ण करू शकता. त्यामुळे मुलीच्या लग्नाची स्वप्न पाहणाऱ्यांनी या गुंतवणुकीचा विचार करायला हरकत नाही. आमची ही माहिती महत्त्वाची वाटल्यास इतरांनाही शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी थोडक्यातला फॉलो करा.